नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
अंड्याची तीच तीच रेसिपी बनवण्यापेक्षा आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने अंड्याची रेसिपी बनवूया. तर त्याच्यासाठी इथे मी आठ अंडे अशी उकडून साल काढून घेतलेली आहेत. तर ही अंडी मी चार माणसांसाठी बनवणार आहे. तर आता सुरुवातीला आपण ही अंडी किसून घेऊया. तर आता किसणी घेतली आहे अंड किसायला. तर सुरुवातीला काय करूया, याच्यातले बलक बाजूला काढून घेऊया. कारण काय होतं, बलकासहित जर आपण किसलं तर मग अगदी बेसनसारखं त्याचं तयार होतं, म्हणून बलक बाजूला काढून असं किसून घ्यायचं. तर आता मी सगळ्या अंड्याचे असे बलक बाजूला करून सगळे अंडे अशी किसून घेते. तर हे पहा, अगदी मस्त असे किसले जातात. अंडी किसून झालेली आहेत आणि शेवटची दोन अंडी मी बलकासहित किसून घेतलेली आहेत, कारण थोडासा बलकचाही फ्लेवर याच्यात यायला हवा म्हणून. तर आता आपण खिमा बनवायला सुरुवात करूया. आता कढई तापलेली आहे, तर त्याच्यात आपण दीड पळी तेल घालूया. तर तेल तुमच्या आवडीवर कमी जास्त करायचं. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा आपण याच्यात जिरे घालूया. आणि जिरे चांगले तडतडतायत तोपर्यंत पहा, इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे, दोन टोमॅटो आणि दोन हिरव्या मिरच्या. तर आता हे सगळं एकत्रितच घालायचं. कांदा आधी फ्राय करून घ्यायची गरज नाही, सगळं एकदम घालायचं. आणि याच्यासोबतच फ्राय होण्यासाठी एक चमचा आपण याच्यात आलं लसूण पेस्ट मिक्स करूया. आणि आता याला आपण मोठ्याच गॅसवर जोपर्यंत कांदा आणि टोमॅटो अगदी मऊ पडत नाही तोपर्यंत असं फ्राय करून घेऊया. आता कांदा आणि टोमॅटोही मस्त फ्राय झालेला आहे, पूर्ण ग्रेव्हीसारखं वाटत आहे. तर आता याच्यात घालण्यासाठी सुके मसाले पहा, इथे मी एक छोटं पॅकेट दहावालं बिर्याणी मसाला घेतलेला आहे. इथे लाल तिखट एक चमचा, हे आपल्या आवडीवर वापरायचं, अर्धा चमचा हळद, पाऊण चमचा जिरेपूड आणि पाऊण चमचा धनेपूड. तर आता हे मसाले आपण याच्यात घालूया. आणि हे दहावालं मी बिर्याणी मसाल्याचं पाकिट घेतलेलं आहे. बिर्याणी मसाल्याच्या जागेवर तुम्ही गरम मसाला वापरला तरीही चालतो. तर आता हे मसाले चांगले असे फ्राय करून घेऊया. आता मंद गॅसवरच आपण याला फ्राय करूया. आणि याच्यात घालायची थोडीशी कोथिंबीर आणि हेही एक ते दोन मिनिट असे फ्राय करून घेऊया. आता मसाले मस्त एक ते दोन मिनिट फ्राय झालेले आहेत. तर याच्यात एक पेला आता पाणी घालते, कारण खिमा जास्त पातळ नसतो आणि अगदीच पाणी नाही घातलं तर अगदी कोरडा कोरडा होतं, म्हणून आपल्याला थोडासा ओलसर करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी तेवढं पाणी घातलेलं आहे. आता खिम्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर त्याच्यात ग्रेव्हीच्या प्रमाणावर मीठ घालायचं आणि आता याला थोडासा मोठा गॅस करूया आणि थोडी उकळी आली की मग गॅस कमी करूया.
तर आता पहा, मस्त अशी उकळी याला आलेली आहे. तर याच्यात आता आपण ह्या अंड्याचा आपण खिमा केलेला घालूया. आता खिमा घातल्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं. आता खिमा मिक्स केलेला आहे. तर आता याला दोन ते तीन मिनिट आपण मंद गॅसवर शिजवून देऊया, कारण जास्तही वेळ आपल्याला शिजवून द्यायचा नाही, फक्त दोन ते तीन मिनिट शिजवूया. आता दोन ते तीन मिनिटही झालेले आहेत आणि मी गॅस बंद केलेला आहे आणि अंडा कीमा आपला शिजलेला आहे. तर याच्यात आता आपण ही बलक काढून ठेवलेले घालूया आणि मिक्स करूया. आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता अंडा कीमा आपला खाण्यासाठी तयार आहे. आजची अंडा खिम्याची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.